ना कुठला मैदा ना सोडा, काहीच न वापरता चला फक्त दोन वस्तूंपासून कुरकुरीत पदार्थ आपण आज तयार करणार आहोत. जर हाच घ्यायला गेले तर लहान असो या मोठे सर्वांच्याच आवडीचा आहे. आणि मार्केटमध्ये तुम्ही जर त्याचे रेट बघणार ना, बघूनच इतका तुम्हाला शॉक लागतो की तुमचं मनच भरत नाही खाऊन. चला मग तोच काहीतरी भूक लागली, पटकन डब्बा उघडायचा आणि खायला घ्यायचं कुरून करून. त्यासाठीच आपण स्पेशल रेसिपी बनवणार आहोत. आता बघा, मी त्यासाठी ना चार टमॅटो घेतलेले आहेत. टमॅटो असे लाल वडक घ्यायचे आहेत, त्यांच्यामध्ये खूप सारा ज्यूस असेल तेच नरम टमॅटो घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडेसे बेसिक मसाले, लाल तिखट, हळद, काळी मिरी, ओवा आणि थोडंसं मीठ एवढे मसाले घेतलेले आहेत. आता हे टमॅटो मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते आणि एका टमाट्याचे चार भाग करून घेतले. टमाट्यांना मिक्सरमध्ये टाकून आता आपण याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तुम्ही त्याऐवजी ना किसणीमध्ये बारीक टाकून पण किसून घेऊ शकता आणि नंतर गाळून घ्या, पण ती स्टेप करण्यापेक्षा ही स्टेप एकदम सोपी आहे मिक्सरच्या जारमध्ये. त्यानंतर एक कपभर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि घेतलेले सर्व मसाले याच्यामध्ये ओतून घ्यायचे आहेत. त्यानंतर याला अजून क्रिस्पी बनवण्यासाठी, खमंग बनवण्यासाठी एवढे दोन छोटे चमचे, पोहे खायचा जो चमचा असतो ना, तेवढे दोन चमचे इथं बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे याची टेस्ट अजून भारी लागते. एक चमचाभर तेल टाकायचं आहे, तेलाचं मोहन एकदम मस्त लागतं मग. आणि या सर्व जिन्नसला आधी एकजीव करून घेऊ आणि ही आपण जी टमॅटोची पेस्ट तयार करून घेतली होती ना, ती टाकून घ्यायची आहे. आता इथं पाण्याचा यूज अजिबात करायचा नाही आहे. आता ही ना टमॅटोची पेस्ट मिक्स करून घेतली आहे आणि लागेल तर वरून तुम्ही परत इथे गव्हाचं पीठ वापरू शकता. मैदा ना तांदळाचं पीठ काहीच वापरायचं नाही आहे. आता हे बघा, मी परत अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही इथं हे पीठ वापरायचं आहे. तुम्ही किती टमाटे घेतलेले आहेत त्याच्यानुसार इथं हे पीठ यूज करा आणि पाणी वापरायचं नाही एवढं फक्त लक्षात ठेवायचं. आता हे बघा, असा मीडियम डो तयार करून घ्यायचा, जास्तही घट्टसर किंवा लूज अजिबात मळायचा नाही आहे. पीठला पाच ते सात मिनटं साईडला ठेवूया. तोपर्यंत ना इथे मॅगीच्या पाऊचमध्ये जो मसाला भेटतो ना, तो मसाला घेतलेला आहे मी. आपण थोडासा इथे वरून मसाला तयार करणार आहोत ना, मॅगी मसालाच घ्या, त्यामुळे खूप छान त्याला टेस्ट येते. आणि त्यानंतर अर्धा चमचा मी इथं चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाल्यामुळे अजून छान टेस्ट येईल आणि थोडंसंच मीठ घ्यायचं आहे, कारण हेच दोघंही मसाल्यांमध्ये भरपूर सारं मीठ आहे. तर या मसाल्यांना एकत्र करून घेऊ आणि सात मिनिटांनंतर मी इथे हे परत पीठ घेतलं, थोडंसं हाताने मळून घ्यायचं आहे आणि याचे दोन भाग करून घेऊया.
मळून घेतलं की म्हणजे जास्त वरून क्रॅक्स पडणार नाहीत. आणि कोलपताला ना खाली तेल लावून घ्यायचं आहे लाटण्याआधी. कोणताही तळणीचा जर पदार्थ जर तुम्हाला करायचा असेल ना तर ते तेल लावून घ्यायचं आहे पीठऐवजी. पीठ जर लावलं ना जास्त तेल ओढतं मग, हे मी माझ्या एक्सपिरियन्सनुसार सांगते आहे तुम्हाला. आता तेल लावल्यामुळे काय होतं ना, चिटकतही नाही आणि जास्त तेलही वापरत नाही. आणि आता आपण जो लहानपणी तळ्यात मळ्याचा खेळ खेळायचो ना, चला आता तोचीच मला आठवण आली, तुम्ही त्याच पद्धतीने इथे करा. आता मी इथे याला चौकोनी याला मी याला शेप देणार आहे आधी. आणि याला साईडचे एजेस असतात ना ते पिठाचे ते काढून घेऊ, म्हणजे नंतर परत आपण जेव्हा पिठाचा गोळा घेऊ तेव्हा आपण इथे यूज करू शकता. तीन भाग करून घेतले, नंतर याला त्रिकोणी शेप द्यायचा आहे. जसे जे ना नाचोस भेटतात ना मार्केटमध्ये, आपण तेच टमॅटो आणि गव्हाच्या पिठाचे नाचोस आपण आज तयार करणार आहोत. आणि हे बघा, सेम अशाच पद्धतीने तुम्ही या पिठाचे असे त्रिकोणी नाचोस तयार करून घ्या. आणि थोडेसे बारीकच लाटायचे आहे, जास्त जाड नको व्हायला, तळताना ते प्रॉब्लेम होतो मग, कुरकुरीतसुद्धा होत नाही. गरम तेल करून घेतलेलं आहे कडकडीत आणि गॅस लो करून सर्व हे नाचोस याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरती छान कुरकुरीत आणि खमंग वास येईपर्यंत याला तळून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता त्याला किती छान कलर आलेला आहे, ना कुठला फूड कलर ना काहीच न वापरता इतके छान लागताना मंडळी. मी सांगते तुम्हाला, एवढे पिठाचे नाचोस आमच्या घरात फक्त दहा मिनिटातच संपले. तळतानाच इतकं तोंडाला पाणी येत होतं ना, तुम्ही मार्केटचे तुम्हाला चिप्स विसरणार, मी तुम्हाला शंभर टक्के सांगते. बटाटो चिप्सच्या पेक्षा हे चिप्स एकदम नाचोस भारी लागतात. आता हे तशाच प्रकारे सर्व मी इथं तळून घेतलेले आहेत आणि खूप क्रिस्पी बनलेले आहेत. आता यावरती ना मसाला टाकून घ्यायचा. मसाला आहे ना सर्व चिप्स तळून झाल्यावरतीच टाकायचे आहेत, म्हणजे सर्व मसाला लागतो त्याला. तुम्ही याला एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून पंधरा ते वीस दिवस पण ठेवू शकता. याच्यामध्ये आपण सोडा यूज केलेला नाही, पण बनतातच एवढे ना तुम्हाला मी सांगते दोन दिवस पण राहणार नाही. आणि हे बघा एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत, लगेच तुटतात ते. चला आता माझ्याने तर काही राहत नाही, आता मी खाऊन बघते. आमची सणाने तर गरम गरमच मस्त डिशमध्ये घेतलेले होते खायला. तुम्ही सुद्धा मुलांना नक्की करून द्या, मुलांनाची खूप आवडती डिश आहे ही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.